इंडिपेंडेन पार्टी बी आय पीच्या वतीने दोन बारा दोन हजार चोवीस रोजीपासून जे मदती हे आंदोलन चालू होते हे आंदोलन आज पोलीस प्रशासनाने लेखी लेखीपत्र देऊन विविध ठिकाणी कारणावर कारवाई केलेल्या आहेत तसेच शिवाजी स्टेडियम झोपडपट्टी या ठिकाणी देखील गोव्या अंतर्गत कारवाई केलेल्या आहेत तसेच राज्य दारू उत्पादन शुल्क विभागाने देखील दाढी विक्री दे करण्यावर दारू विक्रीचं करण्यावर कारवाई केल्या असल्याकारणाने आम्ही पुणे प्रशासन व दारू उत्पादन शुल्क विभाग यांच्या विनंतीला मान देऊन आमचं हे आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करीत आहे त्यांच्या लेखीपत्राच्या अनुषंगाने आजपर्यंत केलेल्या ले कारवाईचा लेखी लेखीपत्र आम्हाला दिले असल्याने भविष्यात देखील असे अवैधंदे जर करणारे असेल तुम्ही जर आम्हाला कळवलं तर आम्ही आवश्यक त्या पुढील कारवाया करू आणि आम्ही सतत कारवाया करीत राहू अशा प्रकारे आश्वासन दिले असल्याने आज आमचं विश्व इंडियन पार्टी बी आय पीचं हे जे बेमुदत हे आंदोलन आहे हे तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करीत आहोत याच्या आणि जर यापुढे जर असं आम्हाला वाटलंच तर आम्ही हे जे आ स्थगित केलेलं आंदोलन कधीही पुन्हा सुरू करू शकतो याची सर्व जनतेने आणि आमच्या सर्व कार्यकर्त्याने तसेच सर्व पत्रकार बंधूने याची नोंद घ्यावी